कशा आहात मित्रांनो, ह्या आहे ब्रह्मगिरी पर्वत आणि ब्रह्मगिरी रांग. बघू शकता ही ब्रह्मगिरी पर्वत रांग अं, त्र्यंबकेश्वरच्या जवळच असलेली ब्रह्मगिरी पर्वत रांग आहे. आणि ते काय करतात तर ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा मारतात. आणि बघू शकता ह्या ब्रह्मगिरी नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये. मी बाईकवर आलेलो आहे, आता बाईकवर प्रदक्षिणा घालत आहे. बघू शकता, हे बघा, अं, बाईकवर मी आता प्रदक्षिणा घालत आहे अं, आणि त्र्यंबकेश्वरला मी दर्शन घेण्यासाठी जात आहे. हे बघा, हे ब्रह्मगिरी पर्वतरांग.